पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वतीने प्रथमच डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत मंगळवार दिनांक पाच मार्च दोन हजार एकोणीस रोजी गावजत्रा मैदान भोसरी येथे सायंकाळी पाच वाजता जाहीर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची आढावा बैठक नुकतीच संपन्न झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संजोग वाघेरे, माजी आमदार विलास लांडे, विरोधी पक्षनेते दत्ता साने, नगरसेविका वैशाली काळभोर, माजी महापौर मोहिनी लांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आपण भोसरी विधानसभेच्या माध्यमातून जी आज मीटिंग आयोजित केलेली आहे त्याचं कारण असं आहे की पाच तारखेला सायंकाळी सहा वाजता आदरणीय अजितदादा पवार, अमोलजी कोल्हे, दिलीप वळसे पाटील आणि या विभागाचे आमदार माजी आमदार आदरणीय विलासभाऊ लांडे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व अधिकारी पदाधिकारी यांच्या माध्यमातून एक भव्य दिव्य असा मेळावा या ठिकाणी भोसरी गावजत्रा मैदानावर घेण्यात आलेला आहे. आणि त्यासाठी आपण जास्तीच्या लोक जास्तीच्या संख्येनं या मेळाव्यात येण्यासाठी आपण ही नियोजन बैठक घेतलेली आहे. या बैठकीला उपस्थित सर्वच या भोसरी विधानसभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी आपलं सर्वांचा धन्यवाद देतो आणि जास्ती संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी आपल्याला आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
पाच तारखेला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जो मेळावा आयोजित केलेला आहे, या मेळाव्यासाठी प्रमुख वक्ते म्हणून आपल्या देशाचे, महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, त्याचप्रमाणे आपल्या पक्षामध्ये ज्यांनी नुकताच आता प्रवेश केला आणि संभाजी सिरियलचे जे प्रमुख भूमिका निभावणारे माननीय अमोलजी कोल्हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे माजी मंत्री आदरणीय दिलीप वळसे पाटील, आपल्या या भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार आदरणीय विलास शेठ लांडे पाटील आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांतिकचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब आणि काही प्रमुख वक्ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचप्रमाणे आपल्या राष्ट्रवादीच्या मुलुक मैदानी तो तोफ ज्यांच्याकडे पाहिली जाते आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब या ठिकाणी प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत. तरी आपल्या या माध्यमातून मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, प्रमुख पदाधिकाऱ्यांना, नगरसेवक, माजी नगरसेवक यांना देखील विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं. हा मेळावा आपल्या भोसरीच्या गाव जत्रा मैदानावरती पाच तारखेला सायंकाळी सहा वाजता होणार आहे. तरी आपण या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पिंपरी चिंचवड शहर यांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.